बहारो फूल बरसाओ, मेरा महबूब आया है, मेरा महबूब आया है. बहारो फूल बरसाओ, मेरा महबूब आया है. काय झालं, तू अशी दूर दूर का जाती?
तुम्ही अगोदर तो ड्रेस काढा ना, मला त्या ड्रेसची खूप भीती वाटते.
ड्रेस काढूच म्हणते. आता फुल बरसवतोच, फुल नाही तर दुसरं काहीतरी बरसवतो. बहारो फूल बरसाओ, मेरा महबूब आया है.
ईशा, काय झालं?
व्हायब्रेट होतोय मोबाईल, व्हायब्रेट होतोय.
हां,
मोरी. हॅलो, बोलतोय. अरे माझ्या बायको बरोबर तरी शांतपणे झोपू द्या ना मला. अरे ही काय वेळ आहे का क्रेडिट कार्ड पाहिजे का विचारायची?
आहो, किती शिव्या देता?
गप्प बस. बहारो फूल बरसाओ, मेरा महबूब. झोप.
<laughs>
त्यात काय करतो रे? कोणी बोलत इकडे?
नाही बोलवलं नाही, मीच आलो. म्हणलं बघा काय पाहिजे काय नाही.
काय नको जा.
बा वहिनी, <laughs> तुम्हाला पाहिजे काही?
नाही, काही नको. हां.
काय नाव काय रे तुझं?
श्रीमंत.
अरे वेटरचं नाव श्रीमंत असतं का कुठे?
<laughs> तुमचं बरोबर आहे, पण त्याची एक कथा आहे.
काय?
आमच्या गावात सगळे श्रीमंत होते, माझा एकटा बापच तेवढा गरीब होता, म्हणून त्यानं माझं नाव श्रीमंत ठेवलं आणि म्हणला मी श्रीमंताचा बाप झालो.
हा हा,
<laughs>
तिकडे बघ रे, तिकडे बघ.
का बघतो.
बघ म्हणलं ना. आता मला सांग, माझ्या बायकोच्या गळ्यात जे मंगळसूत्र आहे ते सोन्याच्या मण्यांचं आहे का काळ्या मण्यांचं आहे?
<laughs> सोन्याचं.
आता तिकडे बघ,
मला का मारलं? शपथ बघा ना तुम्ही, सोन्याचं आहे ते.
माझ्या बायकोच्या गळ्यात सोन्याचं मंगळसूत्र आहे, तुला कसं माहिती?
ते हे
माझ्या बायकोच्या गळ्याकडे लक्ष असतं का तुझ्या? जाऊ का?
काय मंगळसूत्र?
झोप तिकडं. आता येतोच.
<laughs> तू अशी टेंडरच्या फाईल सारखी जवळ आलीस ना की अंगाला नुसत्या गुदगुल्या होतात. <laughs>
पण टेंडरची फाईल?
तुला नाही कळणार, आमची भाषा आहे ती.
तुम्हाला राजकारण सोडून दुसरं काही बोलता येत नाही का?
हा
किती छान वातावरण आहे बघा ना.
हो, सगळीकडे आपल्या पक्षाचीच हवा असं वाटतं.
<laughs> चला ना टेरेसवर जाऊया.
तिथं काय उडी खायची?
नाही, मला ना मोकळ्या हवेत खूप छान वाटतं.
<laughs> मला मोकळ्या हवेत लाज वाटते.
आज ना तुमचं माझ्याकडे अजिबात लक्ष नाहीये.
हा?
काल कसं मला आपल्या मिठीतून अजिबात सोडत नव्हता तुम्ही.
आज ना, आज माझा बंडखोरी करण्याचा विचार आहे.
म्हणजे
म्हणजे काही नाही, काही नाही, काही नाही.
हे बघा, तुम्हाला जर असंच कोड्यात बोलायचं असेल ना तर मी आत्ताच्या आता इथून जाते.
ए, असं विरोधी पक्षासारखं वागू नकोस ग. अगं तुझ्या पाठिंब्यावर माझं सरकार टिकून आहे.
पाठिंबा दिला तरी युती दुसरीकडेच करण्याचा विचार आहे तुमचा.
ए वेडे, हा? असं मध्येच अविश्वासाचा ठराव आणू नकोस. बोल बोल, तुला काय पाहिजे बोल.
आता हेही सांगावं लागेल का? तुम्ही एवढे मोठे नेते आहात, परस्पर काम करायला पाहिजे ना?
<laughs> म्हणजे मी नाही त्यातली कडी लावा आतली. <laughs>
आता काय झालं?
काही नाही ग, अंगावर शारे आले.
इश्श, <laughs> पहिली वेळ असल्यासारखंच करताय तुम्ही.
असं नाही ग, असं बघायची माझी पहिलीच वेळ ना.
काय बघितलं तुम्ही?
काही नाही, काही नाही, काही नाही, आलोच मी,
कुठं निघालात तुम्ही?
जरा घेऊन येतो.
मी आणलंय ना.
दारूबद्दल बोलतोय मी.
मग घेऊन कशाला येता? पिऊनच या की तिकडून.
हो हो, पिऊनच येतो. आई.
या नाही तर पडा तिकडेच.
सोड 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 दिलं, सोड सोड.
काय झालं हो?
काही नाही, काही नाही, काही नाही.
काही स्वप्न पडलं का?
हो हो हो,
त्यात एवढं घाबरायची काय गरज आहे?
घाबरण्यासारखं स्वप्न होतं ते. तू कधी कौवे के चोच में अनार का दाना बघितलास?
लोक आपल्याबद्दल पण तेच बोलतात.
माझं फक्त आतापर्यंत प्रेम बघितलायस. सडकलं ना मी, थर्ड डिग्री घेईन मी तुझी. हा,
आता कुठे निघालात?
जरा दोन घोट घेऊन येतो, त्याशिवाय झोप नाही येणार. काय बोलली तो?
नाही.
आई ग, खूप डोकं दुखतंय.
मी काय म्हणतो प्रिया,
तुम्ही माझ्याशी मुळीच बोलू नका, माझं डोकं दुखतंय.
अरे पण एवढं चिडायला काय झालं तुला?
मला आत्ताच्या आत्ता माझे पैसे हवेत. मी नाही राहणार आहे तुमच्या बरोबर.
अरे पण माझं काय चुकलं? रात्री तर मी शांतपणे झोपलो होतो, तुला असा हात सुद्धा नाही लावला.
झोपेत तुम्ही सारखं स्विमिंग पूल बद्दल बोलत होतात आणि काय म्हणालात माहितीये?
काय?
ती माधुरी माझ्यापेक्षा सुंदर आहे म्हणून असं म्हणालात तुम्ही.
होय, म्हणजे झोपेत म्हणालो असेल ना, जागेपणी असं म्हणणे शक्यच नाही.
काही बोलू नका, मला काही एक ऐकायचं नाहीये तुमचं. झोपेत तुम्ही तिला सांगत होता की ती माझी बायको नाहीये, तिला मी हकलून देतो, मग आपण खूप मजा करू, असं सांगत होता तुम्ही तिला.
हा म्हणजे ते झोपेत बोललो असेल. हा खरं ना प्रिया?
झोपेत तुम्ही तिला भेटलात आणि आणि तुम्ही तिला मिठी मारलीत आणि
आणि काय? आणि काय? हा, आणि तू मला जागा केलंस. अरे जरा 5 मिनिटं थांबली असतीस तर तुझा काय जीव गेला असता?
अरे देवा, मला माझे पैसे हवेत.
अगं पण प्रिया,
एक शब्दही बोलू नका, आधीच माझं डोकं दुखतंय.
डोकं दुखतंय? एक मिनिट.
आई ग.
अनासिन. <laughs> डोके दुखीला फुल स्टॉप. एक मिनिट. येस. <laughs>
तुम्हाला बाहेर जायचं होतं ना?
नाही नको, तुझं डोकं दुखतंय ना?
<laughs> नाही, तुम्ही जा, मला आता बरं वाटतंय.
हा नाही नको, मी इथेच थांबतो. तुझं डोकं दुखतंय ना ग?
चूक माझीच होती. ती माधुरी खूप सुंदर आहे, तुम्ही तिला मिठीत घेतलात आणि मी तुमची झोप मोडली. तुम्ही तिच्याबरोबर फिरलात, तिच्याबरोबर राहिलात तर माझी काहीच हरकत नाहीये.
प्रिया, तू याशिवाय दुसरं काही औषध घेतलंयस का?
नाही, फक्त अॅनासिन.
अॅनासिन म्हणजे डोकेदुखीला फुल स्टॉप.
हा.
हा. <laughs>